नमस्कार, मी अनिता सर्वांचे स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते। श्री दत्तप्रबोध अध्याय एकवीसवा। अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म म्हणजे काय? विसाव्या अध्यायाच्या शेवटी अनुसूयेनं दत्तात्रयांना प्रश्न विचारले आणि दत्तात्रयांनीही पुढील अध्यायात निरूपण करतो म्हणून सांगितलं होतं. ते निरूपण करण्यास दत्तात्रयांनी सुरुवात केली. माते, ज्याप्रमाणे मला यदू शरण आला आणि मी त्याला बोध दिला, तसाच सहस्रार्जुनही मला शरण आला. त्यानं मला तुझ्यासारखेच प्रश्न केले. त्याची ती जिज्ञासा औत्सुक्य पाहून मला अतिशय आनंद झाला व मी त्याला बोध दिला. तुझ्यासारखे व सहस्रार्जुनासारखेच प्रश्न माता उमेला पडले आणि विनम्र भावानं ते तिनं साम सदाशिवाला विचारले. साम सदाशिवाने तिला सहज सुलभ रीतीनं समजतील अशा रूपात उत्तरं दिली. ती उत्तरं, ते निरूपण मला माझ्या गुरूंनी सांगितलं. मला समजल्यावर मी माझा भक्त सहस्रार्जुन याला सांगितलं व आता तुला सांगतो ते तू ऐक. कला, कुशलता, विद्या, तान ही लौकिक संबंधाची लक्षणं आहेत. चौदा कला चौसष्ट विद्यांचं प्रमाण मानलं गेलं आहे. पण जा विद्या म्हणजे काही स्वात्महिताचं साधन नाही. ज्याला स्वात्महिताचं चाड आहे त्याला अध्यात्माची असते. भजन नामसंकीर्तनात रस असतो. अशा परमेश्वर चिंतनात रस घेऊन स्वात्म सुखाच्या मार्गाचा अवलंब करतो त्याला स्वहितप्राप्तीचा आनंद मिळतो. ज्याच्या पाठीशी अनंत जन्मांची पुण्य आहे तोच अध्यात्मज्ञानात रस घेऊ शकतो, इतरांचं काम नाही. बगळ्याला जशी ताटलीतील ठेवलेली खीर खाता देत नाही, त्या खिरीपासून वंचित व्हावं लागतं, तसंच मुतकरांना याचित राहावं लागतं. बाते, तुझं भाग्य पोर म्हणून हे असे प्रश्न विचारण्याची बुद्धी तुला झाली. आता ने मी तुला सांगतो त्याचं मनन कर. जगताचं मूळ हे आधी निराकार होतं. कुठलंही दुसरं कारण त्यावेळी निर्माण झालं नव्हतं. पंचमहाभूतांनी सूर्यगण नव्हते, तारांगण नव्हतं. मग तेज आणि संस्कार कोठून असणार? नक्षत्र, मेघमाळा कसा येणार? यक्ष, राक्षस, देव, मनुष्य लोक कसे निर्माण होणार? <clears throat> भू, पाताळ, स्वर्गस्थानाची निर्मिती कशी होणार? जगतात काहीच नव्हतं. कशाचंच अस्तित्व म्हणा तीर्थ नव्हती, वेव नव्हते, वृक्ष, पर्वत, सागर, सरिता हे शब्द देखील माहीत नव्हते. प्रत्येक ब्रह्मा, विष्णू, महेश्वर हे देखील नव्हते. वेदशाखाही नव्हतं. कोणताच आकार विकार या जगतातलावर जन्माला आला नव्हता. म्हणूनच हे सारं निराकार होतं असं म्हटलं आहे.
सर्व मूलतः शून्य निराकार होतं म्हटल्यावर मन, बुद्धी, चित्त ह्याचं अस्तित्व असण्याची सुतराम शक्यता नव्हती. त्यामुळे अहंकार, चैतन्य आणि सत्य यांची जाणीवही निर्माण झालेली नव्हती व वर्णभेद, शब्दभेद हेही निर्माण झाले नव्हते. कुठल्याही योनीची गती नव्हती. सारं काही निराकार होतं म्हणून द्वैताला इथे वाव नव्हता. या निराकाराचे प्रकार झाले. आता जगताचा विस्तार झाला. सर्वप्रथम या निराकारापासून शून्य तयार झालं. या शून्यातून ब्रह्म उपजलं, साकारले. या शून्य ब्रह्मापासून आकाश अवतरलं. आकाशाने पवनास जन्माला घातलं. पवनानं म्हणजे वाऱ्यानं तेजाला निर्माण केलं. तेजापासून पाणी उत्पन्न झालं आणि पाण्यामुळे भूमी. अशी पंचमहाभूतं आकारास आली. एकापासून एक जन्माला आली आणि ही पंचमहाभूतं एकवटून ही भूतसृष्टी अवतरली. चराचराची रहाटी अस्तित्वात आली आणि सर्व पसारा निर्माण झाला. खटपटी अस्तित्वात आल्या. या पंचमहाभूतांना निर्माण करणारं आणखी एक वेगळंच चैतन्यतत्व, प्रेमतत्व होतं. या सर्वांचं ते वैभव होतं. व्यापक लाघवाचं निधान होतं. त्या निधानाचंच नाव ब्रह्म. या शुद्ध निखिल ब्रह्माला चैतन्य इच्छा झाली. या या चैतन्य इच्छेलाच महातत्व म्हणतात. या महातत्वापासूनच माया स्वरूप ओंकार प्रकटला आणि इच्छा मायामुळे त्यांचे दोन प्रकार झाले. या प्रकारांचा विस्तार झाला तो कसा ते आता सविस्तर सांगतो. पुरुष आणि प्रकृती हे दोन गुण त्या ब्रह्मामुळे निर्माण झाले. खरं तर ब्रह्म शुद्ध व त्याला ब्रह्माला कशी इच्छा झाली? ती इच्छा अविद्येमुळे झाली आणि ब्रह्म या दशेला आलं. अहं ब्रह्मास्मि हा उद्गार म्हणजे महामायाचा उभार. यातूनच इच्छारूपी माया निपजली. तिला अनेक होण्याची इच्छा झाली. तिच्यातून आशा निपजली आणि मग पुरुष हा प्रकृतीसकट उदयास आला. याला दृष्टांत द्यायला द्यायचा झाला तर घट मट आकाशासारखा असा द्यावा लागेल. परमेश्वर हा मायातीत आहे. परमेश्वर म्हणजेच परमात्मा आणि त्वम पद म्हणजे जीवात्मा. ह्या जीवात्म्याला भ्रम झाला आणि तो माईक दशेला गेला. त्याला मायेचा विकार झाल्यामुळे तो आपल्या मूळ स्वरूपाला विसरला. अविद्येनं वेढला गेला व जीव हे नामाभिधान त्याला मिळालं. पूर्ण चैतन्य म्हणजे परमात्मा प्रत्ययी असलेल्या या चैतन्यालाच मानव विविध नावाने संबोधतो. जीवात्मा आणि परमात्मा यांच्या या मंथनातूनच त्रिगुणात्मक प्रापंचिक विस्तारले. सृष्टीची उत्पत्ती झाली. मूळतत्व हे महातत्व, हे महातत्व म्हणजे माया. ती ओंकार स्वरूपात प्रगटली आणि तिनं गुणत्रय निर्माण केले. अकार, उकार, मकार अशा तीन मात्रा मिळून ओंकार झाला. आता दैवत कशी उत्पन्न झाली ती ऐक. अकार मात्री ब्रह्मदेव प्रकटला, उकार मात्री विष्णू, मकार मात्री शिव आणि मग त्यांचे गुणलाघवही उपजलं. ब्रह्मदेवाचा रजोगुण, विष्णूचा सत्वगुण, मग शिव तमोगुणी. या सर्व गुणांहून मूळ तत्व भिन्नच आहे. मूळ कृती हा देह, मातृत्वान्वये पुरुष हा ओंकार. ओंकार परवाचेच्यामुळे सर्व स्वरूपात अभिमानी राहतो. सर्व साक्षी राहून सर्वांवर सत्ता गाजवतो. माया देह जिथे योजला जातो तेथे अभिमानाचा रुद्र स्थापन केला जातो. वाचा पश्यंती ही बोल बोलते आणि प्रत्यय अवस्थेला नेते. हा मकार मात्रेचा विचार तुला सांगितला. आता उकार मात्रेचा विचार ऐक. देहाच्या आत एक अतिदेदीप्यमान हिरण्यगर्भ आहे. उकाराचे अभिमानी विष्णूला दैवत मानतात. मध्यमा वाचा येथे वास करते आणि पालन करणं, रक्षण हा आपला धर्म मानते. विराट देहात अकार मात्रा आहे. तेथे अभिमानी ब्रह्मदेव वास करतो आहे. वैखरीची तिथे ये जा असते. असं निर्माण करणं ही तिची प्र प्रवृत्ती असते. सर्व सृष्टीची रचना करण्याचा अधिकार ब्रह्मदेवाचा, तिचं पालन करण्याचं कर्तव्य विष्णूचं आणि सकल संहाराचं सूत्रसंचालन शिवाचं. या त्रिमात्रेपासूनच तीन अहंकार निर्माण झाले. तेच अंशपूर्ण त्रिगुण त्रिगुणिक आहोत. सात्विक अहंकाराची निर्मिती कशी झाली? अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त ही चार अधिधानं असूनही अहंकार निर्माण होतो. हीच सात्विक अहंकाराची लक्षणं. यामुळे भगवानाच्या भजन पूजनातील गोडी वाढते आणि सतत विवेकानं सर्व विचार करून आचरण घडतं. आत्मनु आत्म आत्मोन्नतीसाठी जीव धडपडतो, आसुसतो. आता राजस अहंकार म्हणजे काय? या राजस अहंकारापासूनच सर्व ज्ञानेंद्रिय निर्माण झाली. त्यांनाच पंचेंद्रिय म्हणतात. ही पंचेंद्रिय म्हणजे श्रवण, घ्राण, नयन, रसना आणि त्वकम. या ज्ञानेंद्रियांबरोबरच तन्मात्रा ही निपजल्या. त्या म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध अनुभवण्याची क्षमता. ह्या तन्मात्रा पाच आहेत. आता कर्मेंद्रियांची खूण सांगतो. वाचा, हात, पाय, उपस्थ आणि गुद ही पाच इंद्रिय. ही इंद्रिय कर्मेंद्रिय. ही आपापली कार्य करतात आणि इंद्रिय व्यवहार व्यवस्थित चालवतात. ज्ञानेंद्रिय ज्ञानाचं आकलन करून घेतात आणि त्यानुरूप सुख दुःख भोगतात. तामस अहंकारापासून आकाश निर्माण झालं. आकाशापासून पवन, पवनाची तेज वगैरे मी पूर्वीच सांगितलं. आणि ही पंचमहाभूत शून्यातून निर्माण झाली. निशून्याचं शून्य झालं आणि ते चैतन्य रूपात साकारलं. त्याचं इच्छारूपात स्फुरण होताच महामायेच्या रूपात तत्व प्रगटलं आणि तिच्या प्रखर अर्धमात्रेचा ओंकार झाला आणि त्या ओंकारातून त्रिमात्रिक अक्षरांचा जन्म झाला व त्यांचे विविध स्वरूपी तीन गुण प्रकटले. ते गुण म्हणजे उद्भव, स्थिती, प्रलय. ह्या तीन गुणांचं कार्य अनुक्रमे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या हातात दिलेलं. वाढवण्याचा गुण वेगवेगळा दिलेला. ह्या त्रिमात्रिक गुण गुणांतून तीन अहंकार निर्माण झाले. या तीन अहंकाराहून वस्तुलक्षण वेगळंच आहे. सात्विक अहंकारापासून सात्विकी अंतःकरण पंचक निर्माण झालं.
राजसापासून त्रिपंचक तयार झालं, म्हणजे कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि तन्मात्रा उद्भवली. या तामसी अहंकारानं पंचमहाभूत प्रसवली आणि या सर्वांपासून जे विस्तारत गेलं त्यांची संख्या पंचवीस झाली. आता या पंचवीसांचे प्रकार आणि गुणविचार सविस्तर दत्तात्रयांनी पुढील अध्यायात सांगेल असं सांगितलं. असं दत्तात्रयांनी अनुसयेला सांगितलं आणि आपलं निरूपण थांबवलं. असा हा श्री दत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत एकविसा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्ताओ, आपण अध्यात्म म्हणजे काय हे दत्तात्रयांनी ज्याप्रमाणे निरूपण सांगितलं ते सविस्तर मी तुम्हाला ॲज it is सांगितलं आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झाल्यावर त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.